पुण्याच्या पोलीस आयुक्तांच्या हस्ते अॅडव्होकेट प्रदीप सिंह राजपूत यांचा सन्मान करण्यात आला इंडियन ह्युमन राईट्स काउन्सिल यांच्या वतीनं पुण्यातील गरवारे कॉलेज ऑफ कॉमर्स या ठिकाणी सत्तावीस जुलै रोजी सोलापुरातील जिल्हा सरकारी वकील अॅडव्होकेट प्रदीप सिंह राजपूत यांनी सुमारे शंभरपेक्षा जास्त आरोपींना जन्मठेपेची शिक्षा तर दोन आरोपींना फाशीची शिक्षा मिळवून शंभरपेक्षा जास्त कुटुंबांना न्याय मिळवून दिल्यामुळे त्यांचा विशेष सत्कार आणि सन्मान पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते करण्यात आला या कार्यक्रमास माजी जिल्हा आणि सत्र न्यायाधीश आंबेकर पुण्यातील प्रसिद्ध फौजदारी वकील अॅडव्होकेट जैन येसके यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती या सत्कार कार्यक्रमानंतर नवीन होऊ घातलेल्या कायद्यांवर म्हणजेच भारतीय नागरिक सुरक्षा संहिता भारतीय न्याय संहिता आणि भारतीय साक्ष अधिनियम या तीनही विषयांवर चर्चा आयोजन करण्यात आलं होतं या चर्चा सत्रामध्ये पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पोलीस प्रशासनाची बाजू सदर नवीन कायद्याला अनुसरून मांडली अरे यार इतना बढिया ऑफर है फिर भी लोक नहीं क्यू रहे सोलापूर के संडे को क्या प्लॅन है चलो कुछ एक्साइटिंग डील्स एक्सप्लोर करते हैं डोमेस्टिक पर अगर अभी तक कुछ सोचा नहीं है तो अभी सोच लो क्योंकि संदीप ट्रेडर्स 932 शुक्रवार पेट भावसार रोड सोलापुर पर आपका इंतजार कर रहा है संदीप ट्रेडर्स लेकर आया है ऑनराइज डोमेस्टिक अप्लायसेज शोरूम यहाँ आपको सब कुछ मिलेगा किचन अप्लायसेज ऐसी लेकर पर्सनल ग्रूमिंग प्रोडक्ट्स तक सब एक ही छत के नीचे शॉप में मिलेगा डोमेस्टिक मिक्सर एयर फ्रायर फूड प्रोसेसर आयरन पुरुषों और महिलाओं के पर्सनल ग्रूमिंग प्रोडक्ट्स, इंस्टंट इलेक्ट्रिक वॉटर हीटर उत्पाद टी एस एक्सन्स ट्वेंटी बायोमेकेनिकली सुपरेबिलिटी We serve cardio, strength, aerobics, crossfit, zumba, bodyfit, circuit training, steep, locker, shower and much more. Our timings are 5:30 a.m. to 10:30 p.m., 11 a.m. to 1:30 p.m. It's only for females batch. We give exclusive offers for students. For offers, contact 8055509999. Get three months, six months, or one year package and get one month free. Believe in fitness, believe in GNS. Our address Old WIT College, New Pachapet, Sholapur.